बोललास आता मला?
हिंदी में बोल, मैं गुजराती हूँ, मराठी में तो बोलूंगा ही नहीं.
हा? तू तू आता करेगा अभी बताओ, क्यों नहीं बोलू?
सोशल मीडियावर सध्या प्रचंड व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमुळं पुन्हा एकदा मराठी गुजराती भाषेवरील वाद पेटलाय. दररोज सोशल मीडियावर मराठी बोलण्यावरून वाद पाहायला मिळतात. कधी मराठीसाठी भांडणं तर कधी हिंदी परप्रांतीयांशी वादाचं दृश्य. आता याच मालिकेत पुण्यातील आणखी एक व्हिडिओ भड पडलाय. या व्हिडिओत एका तरुणानं मी मराठी बोलणार नाही, मी गुजराती आहे असं वारंवार म्हणत पार्किंगवाल्यांशी वाद घातल्याचं दिसतंय. पुण्याच्या रस्त्यावर एक तरुण गाडी पार्क करतो. पार्किंगचा चार्ज देताना सुट्टे पैसे नसल्यानं त्याची चालकासोबत चर्चा सुरू होते. पार्किंगचा चार्ज घेणारा व्यक्ती मराठीत बोलत राहतो, परंतु तो तरुण हिंदीतच बोलत उत्तर देत राहतो. यावरच मर्यादित न राहता तो वारंवार मला मराठी येत नाही, मी गुजराती आहे असं म्हणत असल्याचं व्हिडिओत स्पष्ट दिसतंय. ही परिस्थिती पाहून आजूबाजूला जमलेले काही स्थानिक तरुण संतापतात. त्यापैकी एक जण त्या तरुणाला सवाल करतो, इथे पुण्यात राहायचं तर मराठी शिकायला काय हरकत आहे? एवढ्यावरून वातावरण आणखी तापतं आणि वाद चांगलाच चिघळतो. हा वाद इतका वाढतो की शेवटी संबंधित गुजराती तरुणाला हात जोडून सॉरी, मी चुकीचं बोललो अशी माफी मागण्याची वेळ येते.
हिंदी कोण बोलतोय राष्ट्रवादी?
महाराष्ट्र है, इंडिया में हिंदी चलेगा.
हा?
अरे यार चुप हो जा यार,
तू काय बोललास आता मला? तू काय बोललास आता मला?
क्या हिंदी में बोल, हिंदी में बोल, लेकिन ये मराठी हिंदी का ये मत कर.
तू काय बोललास आता मला? हा,
मैं गुजराती हूँ, मैं गुजराती हूँ, करेगा मैं क्या कर लेगा तू?
तूने अभी बोला ना. तू तू आता हाँ क्या रेकडी चल क्या चालू हो?
हाँ चल. तो तेरी जब सामने वाले को जानते ना हो ना. अरे यार तू, अरे तुम क्या कर लोगे?
क्या करने का मेरे को जान के? मेरे को क्या करने का हमको?
मैं तो तेरे को वही बता रहा हूँ,
तू बड़ी बाप की औलाद है, मेरे को क्या नहीं, मैं गरीब हूँ. बोल बोल मराठी बोल.
मत कर, नहीं बोलूंगा. क्या करेगा तू?
क्यों नहीं बोल? क्या करेगा अभी बताओ, क्यों नहीं बोलूंगा?
मराठी में तो बोलूंगा ही नहीं. चल हट.
हाँ बोल.
मेरे बोल बाबा बोल. जो अपमान हुआ मराठी का वो करना नहीं चाहता था. अगली बार ध्यान रखेंगे कि नहीं होगा. कुछ नहीं, रिस्पेक्ट करते हैं, हर भाषा को रिस्पेक्ट करते हैं, हर रिलीजन को रिस्पेक्ट करते हैं. मैंने आपको अपोलोजाइज किया था.
हाँ, अभी किया, अभी ठीक है ना, ठीक है, धन्यवाद.
ठीक है, बस.
Matter solve.
पुण्यातील तरुणांनी दाखवलेला संताप योग्य की अतिरेकी? अन्य राज्यातून आलेल्यांनी स्थानिक भाषा शिकावी का? या प्रश्नांवर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत.